दहशतवादाला पुन्हा खतपाणी घालायला मग केसरकर नारायण राणेंची आरती ओवाळायला लागलेले आहेत. केवळ मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीतून लढलो तर आपला टिकाव लागणार नाही गृहीत धरून त्यांनी शिवसेनेमध्ये उडी मारली. शिवसेनेने निवडून दिलं, मंत्रीपद केलं, एवढं महत्त्वाची जबाबदारी दिली आणि आत्ता त्याच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंची बेईमानी करून देवेंद्र फडणवीसांची चाकरी करायला लागले. आता नारायण राणेंची चाकरी करतील आणि पुन्हा एकदा दहशतवादाला खतपाणी घालण्याचं महान पुण्य केसरकरांच्या हातून घडण्याचं कदाचित योग असेल. परंतु जन सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना मात्र आता जी शांतता, सुव्यवस्था आणि एक सौहार्दाचं वातावरण तयार झालेलं आहे ते कायम टिकवण्याचं काम या को <clears throat> कोकणवासीय करतील. वयोमानानुसार भ्रमनिरास त्यांना झालाच असेल, त्यामध्ये कोणता शंकाच नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळणं हे केसरकरांच्या आयुष्यात कधी शक्य नव्हतं. ज्या नारायण राणेंची तुम्ही दलाली करायला निघाला त्या नारायण राणेंनी या जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येऊ नये, आपल्या खाजगी रुग्णालयावर त्याचा विपरीत परिणाम होईल म्हणून जे प्रयत्न केले, आटोकाट म्हणजे ना किती आकांड तांडव केलेला आहे हे मी दिल्लीमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे उद्धवजी ठाकरे साहेबांनी सिंधुदुर्ग किंवा कोकणला जे दिलं ते केसरकर तुम्हाला तुमच्या आयुष्यात देता येणार नाही.